ए गण्या, बघ आलो आपण एकदा बीच वरती. तुझी लई दिवसापासून इच्छा होती की बीचवर जायचं, बीचवर जायचं. बघ आलो एकदाच. अरे पण मला इथे कुठे मुली दिसत नाही आहेत. मी मोबाईलमध्ये बघितलं होतं की बीचवरती खूप सुंदर सुंदर हॉट हॉट मुली बसलेल्या असतात, पण मला इथे तर एकही दिसणार नाही आहेत. अरे गरीबा, तुझ्या इतका गरीब तर भिकारी नसेल. तू काय गोव्याच्या बीचवर थोडी आलेला आहे की तुझ्या इथं सुंदर सुंदर मुली दिसेल? अरे मी तुला शेजारच्या तळ्यावर आणलेला आहे. अबे साल्या, तू मला फसवलंस. माझ्याकडून तू तीन हजार रुपये घेतले होते की गोव्याच्या बीचवर जायचे म्हणून, आणि मला तळ्यावर आणलंय. काय झालं इथं? इथं पण सुंदर सुंदर एक आधी आपल्या गावातली मुलगी येत असते, आपण तिला बघायचं. आणि तुझ्या तीन हजार रुपयाचा मी दारू आणि चकना आणलेला आहे आपल्या दोघाला. थांब थोडं, आपण आधी मुलगी बघू एखादी आलीस तर, आणि नंतर चकना आणि दारू पिऊ. अरे ते बघ, तिकून एक मुलगी मुलगी येत आहे. अरे जाऊ दे, मला वाटलं आपण गोव्याच्या बीचवर आलेलो आहेत. इथे मला नाही बघायच्यात मुली. चल आपला दारू आणि चकना काढ, जाऊन दे त्या मुलीला. अरे पण मी तर दारू घरीच विसरलोत आता. अबे झाकण जुल्या, मला माहितीच होतं की तू कोणतंच काम चांगलं करत नाहीस. जा तिकडं, आपण पुन्हा एकदा बघू. अरे यार, पण घरी माझा चकना माझ्या मायाबापांना बघितला तर मला खूप मारतील रे. अरे ती तुझी चूक आहे, त्यात मी काय करणार? कर्माचे भोग प्रत्येकाला भोगावेच लागतात. तू ना माझे तीन हजार रुपये लुटले आणि मला नाही चकना दिला, नाही मला गोव्याच्या बीचवर नेलं. हे तुझं वाईट कर्म, याचे भोग तुला भोगावेच लागतील.